नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्रामनेर दीक्षाभूमी इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर. आज पवित्र श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड येथे श्रामनेर दीक्षाभूमी म्हणून नवा रूपाला येत असलेल्या इमारतीचे बांधकामाला सुरुवात झाली असून आज या इमारतीच्या बेडच्या कामांची सुरुवात झाली असून हे उपासक व उपासिकांच्या दानातून उभे राहत आहे. 80 बाय 80चा परीघ असून 2 मजलीचे बांधकाम असून तिसऱ्या मजल्यावर डोम राहणार आहे. 60 बाय 50चा डोम राहणार आहे. श्रामनेर दीक्षाभूमी म्हणून महाराष्ट्रात आणि देशामध्ये अग्रक्रमाने हे श्रामनेर प्रशिक्षण केंद्र काम करेल. बौद्ध धर्माचे प्रचार आणि प्रसारक हजारोंच्या संख्येने या पवित्र भूमीतून तयार होतील. ते धम्माचा प्रचार आणि प्रसार संपूर्ण देशभरात करीत असा मानस पूजनीय भदंत पय्याबोधी थेरो यांनी व्यक्त केला आहे. या पवित्र अशा श्रामनेर दीक्षाभूमीच्या इमारती बांधकामासाठी श्रद्धावान उपासक व उपासिकांनी दान देऊन सहकार्य करावे, कारण या पवित्र इमारतीतून धम्माच्या कार्यास लवकरात लवकर सुरुवात होण्यास मदत होईल.
आज दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी ऋषीपट्टण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था खुरगाव नांदुसा या ठिकाणी जे नियोजित प्रशिक्षण केंद्राच्या उभारणीचं काम चालू आहे, त्याचाच एक भाग म्हणजे या ठिकाणी
पय्याबोधी भंते यांनी जे विहाराचा उपक्रम चांगल्या प्रकारे केले आहे त्याच्याबद्दल आणि याच्या पुढं लहान मुलांना, वृद्ध माणसांना, सर्वांना याचा लाभ होईल.
अष्टकोनी अशा प्रकारचं 3 मजली मोठं असं बांधकाम सुरू झालेलं आहे. पायापर्यंतचं काम पूर्ण झालेलं आहे. आता सध्या तिथं बेड टाकण्याचं काम आता सकाळी सुरू झालेलं आहे. हे सगळं समाजातील दानी उपासक उपासिकांच्या आर्थिक सहकार्याच्या बळावरच चालू आहे आणि इथून पुढे सुद्धा याच दानावर या ठिकाणी होऊ घातलेल्या या इमारतीमध्ये एक कार्यक्रमाचा मजला राहील, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होतील. धम्मदेशना, अंधश्रद्धा निर्मूलन, सांस्कृतिक कार्यक्रम किंवा गोरगरिबांच्या लेकरांचे विवाह. त्याच्यानंतरच्या दुसऱ्या मजल्यावर, म्हणजे जो पहिला मजला राहील, त्या पहिल्या मजल्यावर होतकरू विद्यार्थ्यांसाठी, गोरगरिबाच्या चांगल्या क्वालिटीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचं सगळं साहित्य, त्यांच्यासाठी लागणारी पुस्तक व्यवस्था आणि इतर साहित्य त्यांना या ठिकाणी मोफत पुरविल्या जाणार आहे. त्याच्यानंतरच्या सेकंड फ्लोअरला, म्हणजे दुसऱ्या मजल्यावर, त्या ठिकाणी ध्यान साधनेचा हॉल राहील की ज्याच्यामध्ये विपश्यना साधक येऊन त्यांच्या योग्य वेळेनुसार किंवा त्यांना जी कन्व्हिनियंट वेळ राहील त्या वेळेनुसार त्या ठिकाणी येऊन ते दिवसभर म्हणा किंवा सायंकाळची साधना करू शकतील. त्या ठिकाणी लहान मुलांचे सुद्धा साधनेचे शिबिर आयोजित केले जातील. पुढे चालून नंतर वयस्करांसाठी यांच्यासाठी सुद्धा शिबिरांचं आयोजन केलं जाणार आहे. आणि त्या दुसऱ्या मजल्याच्या छतावर नंतर तिथं डोम उभारला जाईल की ज्याच्यामध्ये भगवंताची एक आकर्षक अशी सुंदर मूर्ती बसविल्या जाईल. आणि अशा रीतीनं मग या ठिकाणी हे भव्य दिव्य अशा प्रकारचं काम पूर्णत्वास जाईल. त्याच्यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी प्रशिक्षित होत असलेल्या श्रामणेर प्रशिक्षणार्थ्यांच्या निवासासाठी वेगवेगळे त्यांचे निवासस्थान सुद्धा उभारले जातील. शौचालयाच्या आणि इतर त्यांच्या सॅनिटेशनच्या सुविधा सुद्धा निर्माण केल्या जातील. हे सगळं जे काम आहे ते आपल्या समाजातील दानी व्यक्तींच्या, उपासक उपासिकांच्या आर्थिक बळानंच आम्ही करणार आहोत. आदरणीय भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम रात्रंदिवस सुरू आहे. या निमित्तानं मी आपल्या सर्व उपासक उपासिकांना, दानी व्यक्तींना असं नम्र आवाहन करतो की या कामास आपणही आपल्या परीनं हातभार लावून हे महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये नावारूपास येईल अशा प्रकारचं हे जे केंद्र उभारणीचं काम आहे याच्यामध्ये हातभार लावावा आणि आपल्या पुण्यपारमितेला वाढवून घ्यावं, वृद्धिंगत करावं. जय भीम.
आज पवित्र श्रामणेर प्रशिक्षण खुरगाव नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड येथील पवित्र कार्याचा म्हणजे श्रामणेर दीक्षाभूमी इमारतीचा या ठिकाणावर बेडचं काम चालू आहे. हे जे काम आपल्या समोर आहे हे सर्व उपासक उपासिकांच्या दानातून हे इथं उभं राहत आहे. 80 बाय 80चा म्हणजे त्याचा परीघ आहे. दोन मजली बांधकाम आहे. तिसऱ्या मजल्यावर 60 बाय 50चा डोम राहणार आहे. श्रामनेर दीक्षाभूमी म्हणून या महाराष्ट्र आणि देशामध्ये म्हणजे एक अग्रक्रमाने हे श्रामनेर प्रशिक्षण केंद्र काम करेल. बौद्ध धम्माचे प्रचार आणि प्रसारक हजारोच्या संख्येनं या पवित्र भूमीमधून तयार होतील आणि ते धम्माचा प्रचार आणि प्रसार पूर्ण संपूर्ण देशभर करतील, देश विदेशातही जातील. आणि त्यामुळे बुद्धाचे जे विचार आहेत ते सर्व सामान्य लोकांच्या समोर हे यायला वेळ लागणार नाही आणि सर्वसामान्य माणसं आणि उच्च पदस्थ माणसंही धार्मिक बनतील, चांगल्या विचाराचं अनुकरण करतील आणि बुद्धाचा जी सदाचाराची शिकवण आहे त्या सदाचाराच्या शिकवणुकीचा अंगीकार करून आपलं कल्याण करून घेतील. अनेक मुलं आतापर्यंत या ठिकाणावरून श्रामनेर दीक्षित झाले, काही मुली काही महिलाही दीक्षित झाल्या. जवळपास 1600 मुलं मुली उपासिका आणि उपासक म्हणजे श्रामनेर दीक्षित होऊन चांगलं जीवन जगू लागलेले आहेत. अनेक मुलं निर्व्यसनी बनलेले आहेत. वेगवेगळे गुटखा पुड्या खाणारे मुलं, दारू पिणारे मुलं त्या व्यसनातून बाहेर येऊन आपलं सुखी जीवन जगत आहेत. या पवित्र कार्याला सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी दान देऊन सहकार्य करावं, कारण 1.5 एकर जमीन ही समाजाच्या दानातून विकत घेतलेली आहे. 11 फूट अखंड मार्बलची भगवान बुद्धाची आशीर्वाद रूपी मुद्रा ही समाजाच्या दानातून निर्माण केलेली आहे. 20 बाय 50चं बांधकाम समाजाच्या दानातून या ठिकाणावर निर्माण केलेलं आहे. या ठिकाणावर 55 फूट उंचीचा धम्मध्वज समाजाच्या दानातून उभा केलेला आहे. 2 बोर समाजाच्या दानातून पाडण्यात आलेले आहे. तिथे जे काही फळ फुलांची वृक्ष दिसत आहेत ते सर्व समाजाची देण आहे. त्याच्यामुळं हे सर्व समाजाच्या दानातून निर्माण होत आहे याचा आम्हाला गर्व अभिमान आहे. अनेक सुपर क्लास 1 क्लास 1 अधिकारी सुद्धा या ठिकाणावर भेटी देत आहेत आणि आम्हाला शुभेच्छा देऊन आमचं मनोबल ते वाढवत आहेत. अनेक दानशूर व्यक्तीही या ठिकाणावर येत आहेत आणि तेही आम्हाला सढळ हाताने इथं सहकार्य करून या पवित्र कार्याला सहकार्य करत आहेत. आपण सुद्धा एकदा का होईना या श्रामनेर प्रशिक्षण केंद्राला आपण भेट द्यावी. आपल्या प्रती अशीच मंगल भावना व्यक्त करतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.